नमस्कार, हे पहा, हल्ली ब्लाऊजला आहे ना असे कटवर्क येतात, त्याला वर्कही असतं आणि खडे आणि स्टोन असतात, परंतु आपल्याला बाहीला लावताना अडचण होतं ना, पलटी करता येत नाही ना काय त्याला वेगळं करता येत नाही. परंतु त्याला करायचं काय माहिती का, अस्तरवर ठेवायचं तर आहे पण हे कटवर्क सुद्धा दिसले पाहिजेत. तर ते कसं करायचंय ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर चला मग. आता आपल्याला अस्तरला आहे ना हे कटवर्क लावायचं आहे. हे बघा, हे अस्तरची बाही आहे आणि कटवर्क लावायचं आहे. पण कसं लावायचं माहिती का, की जेवढं हे लाईन आहे ना राऊंड राऊंड कटवर्क केलेलं, तेवढंच आपल्याला बाहेर मोकळं सोडायचंय. आलं का लक्षात? आणि हे आतली बाजू आहे ना हे अस्तरची अशी दुमडून घ्यायची आपल्याला. पण ते कशी किती दुमडायची माहिती आहे का, की जेवढं आपण दुमडण्यासाठी पाव इंच ठेवलेलं असतं ना, तर त्याच्यापेक्षा आणखी पाव इंच जास्त दुमडून घ्यायचं. म्हणजे बघा, आता ही मी पाव इंच दुमडायला घेतलं होतं, परंतु हे कटवर्क बाहीपेक्षा लांब होणार, त्यामुळे आपण आणखी पाव इंच आत दुमडून घ्यायचं, जेणे की कसं होईल माहिती आहे का, बाहीची लांबी पण बरोबर होईल. तर बघा, मी पाव इंचापेक्षा अजून पाव इंच वाढवून ह्याला मी एक टीप मारणार आहे. हे बघा, अशी टीप मारणार आहे. सरळ आपली नेहमीप्रमाणे टीप मारतो ना, तशी टीप ह्याला एक मारून घ्यायची पाव इंच एक्स्ट्रा ठेवून. त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, खड्ड्याची बाजू आणि विदावट खड्ड्याची बाजू ते बघून घ्यायची आणि त्याप्रमाणे हे कटवर्क असं ठेवायचं याच्यावरती. हे बघा, असं ठेवायचं, कारण बाहीची लांबी वाढायला नको. इथं पाव इंच आपण एक्स्ट्रा आतमध्ये दुमडलंय ना, तर तेवढंच पाव इंच ह्याच्या आत गेलं पाहिजे. आणि ही सरळ बाही अशी करून घ्यायची. आणि हे बघा, जर असं लक्षात येत नसेल तर असं फिरवून बघायचं आपण. हे बघा, हे फिरवून बघायचं, हे कापड एवढं ठेवायचं आणि जेवढं आपण दुमडलेलं होतं जास्त तेवढं हे बाहेर ठेवायचं, बरोबर. आणि त्यानंतर नाही ना, हे बघा, हे मधोमध एक अशी टाचणी लावून घ्यायची. आणखी आपल्याला जर अवघड वाटत असेल तर हे सरळ व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि परत एक अशी टाचणी लावून घ्यायची. जेवढं बेस मिळेल आपल्याला टाचण्या लावता तसं आपण हे अशा टाचण्या लावून घ्यायच्या, जेणे की ते कापड हलणार नाही आणि वरचा भाग पण वरच्यावर राहील आणि अस्तरचा अस्तरलाही राहील. मग ह्या पद्धतीने आपण आता ह्याला टाचण्या लावून घेतलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर बघा तुम्ही, हा टाचण्या लावलेल्या आहेत. तर आता इथे हलेल म्हणून आपण आणखी सेंटरच्या इथे मध्य ठिकाणी इथे एक टाचणी लावून घ्यायची. तर हे असं टाचणी लावून झालं की आता आपण सुरुवात करायची.
तर आता बघा, आपण टाचण्या तर लावून घेतलेल्या त्या सगळीकडे व्यवस्थित. तर आता एवढं जे पाव इंचाचं कटवर्कचं सोडायचं जेवढं स्टोनचं, आणि तिथून आपण नेहमीप्रमाणे अशी व्यवस्थित बाही अस्तरची फिट करून घ्यायची. हलू द्यायचं ना अजिबात. हे बघा, जेवढं खालचा भाग आपण सोडलेला आहे तेवढा भाग तिथपर्यंत राहिला पाहिजे. हे बघा, हे बरोबर आहे ना, असं पूर्ण बाही आपण एकसारखी व्यवस्थित फिट करून घ्यायची. आलं लक्षात? हे बघा, हे कडेपर्यंत अशी आपण बाही ही अशी व्यवस्थित फिट करून घ्यायची. जिथं स्टोन आले की तिथं थांबून घ्यायचं आणि बाहेर काढायचं. आणि आता हे झालं आपल्याला अस्तर फिट करून पूर्ण. ही एका बाहीचं झालं, मी आता दुसऱ्या बाहीचं पण करून घेणार आहे. आता बघा, हे सुई दोरा ओवून घेतलेला आहे मी, चारी बाजूने फिट केलेलं आहे. पण आता ह्याला आहे ना छोटा छोटा हातशिलाईसारखा 10 दोरा घेत जायचं, का तर त्याला खडे असतात, मशीन चालत नाही. आपण जर तसंच सुई तुटली तरी पण चालेल म्हणून आपण जर करायला जातो, पण खाली मशीनचं शटल खराब होऊन जातं, आपल्याला माहीत नसतं. मग मशीन आपल्याला त्रास देते की काम होत नाही. गिरायकाला काय कळणार आहे की काय आपलं नुकसान होतंय. फक्त गिरायकांना माहीत आहे की खूप पैसे घेतात. तर आता बघा, हे मी ह्या पद्धतीने कडेपर्यंत टाके घेईन. आता बघा, ही मी कडेपर्यंत आहे ना सुई दोऱ्याने व्यवस्थित ह्याला कटवर्क फिट करून घेतलेलं आहे, बारीक हातसलाईसारखं. आणि आता आहे ना हे पूर्ण समोरचा भाग फिट झालेला आहे. तर हे साईडचं आपण आहे ना हे अस्तर कापून घ्यायचं. हे बघा, अस्तरच्या बाहेर वाढलेलं असतं ना हे कापड, ते एक्स्ट्रा आपण कापून घ्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत आधी कापायचं नाहीये, कारण काय आहे ते खाली वर होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे पूर्ण, आणि तवा टाचण्या पण लगेच काढायच्या नाही. या बघा, शेवटी टाचण्या काढायच्या. आता बघा, हे बाहेरून बघू शकता तुम्ही, एकसारखी बाही फिट झालेली आहे आणि हे कटवर्क सुद्धा व्यवस्थित आहे. कारण काय आहे, कटवर्कच्या वरनं आपण मशीन घेऊ शकत नाही, टाके मारू शकत नाही, कारण स्टोनमुळे मशीनचे टाके तुटू शकतात. तर बघा, हे आतल्या बाजूनी आणि ही बाहेरल्या बाजूनी बाहीला अस्तर धरून आहे, बघू शकता तुम्ही. या बघा, आता आपण हे टाचण्या काढू शकतो. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.